राज्यभरात डाळ व्यापाऱ्यांनी दीड लाख कोटी जीएसटी बुडवला खामगावातील कारवाईवर अपिली अधिकाऱ्यांकडून शिक्का मोर्तब एकट्या नितीन टावरी कडून एक कोटी दोन लाख जीएसटी कर वसुलीचे आदेश राज्यभरातील डाळ व्यापाऱ्यांचे ऑडिट व्हावे राज्यभरातील डाळ व्यापाऱ्यांनी तब्बल दीड लाख कोटी रुपयांचा जीएसटी बुडवला असल्याचा सातत्याने आरोप होतोय या आरोपात आता कुठेतरी तथ्य असल्याचे आढळून येत आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विभागात नितीन टावरी नामक व्यापाऱ्याविरोधात जीएसटी कर बुडवण्याच्या एका प्रकरणात अपीलमध्ये अपिली अधिकाऱ्यांनी खामगाव येथील सहाय्यक कर आयुक्त चेतन सिंग राजपूत यांनी जीएसटी कराचा पारित केलेला आदेश योग्य ठरवत या व्यापाऱ्यांकडून तब्बल एक कोटी रुपयांचा जीएसटी कराच्या वसुलीचे आदेश दिले आहेत या प्रकरणात अमरावती विभागातील डाळ व्यापाऱ्यांचे ऑडिट देखील सुरू करण्यात आले आहे त्यामुळे राज्यभरातील डाळ व्यापाऱ्यांकडून बुडवला जाणारा जीएसटी कर संरक्षित केल्यास सरकारच्या तिजोरीत मोठा महसूल गोळा होऊ शकतो एकोणतीस जानेवारी रोजी डाळीवरील संदर्भात माननीय प्राधिकाऱ्यांचा जो निर्णय आलेला आहे तो नक्कीच स्वागतार्ह आहे साधारणतः अडीच वर्षांपूर्वी इकडील कार्यालयाने डाळ व्यापाऱ्यांकडून जीएसटी आकारण्याबाबत पहिलाच आदेश पारित केला होता फर्स्ट अँड मोस्ट कॉन्ट्रोवर्शियल ऑर्डर असल्यामुळे त्या पश्चात गेल्या अडीच वर्षांमध्ये जी असंख्य घटनांची शृंखला चालू होती जसं खामगाव शहर पोलीस स्टेशन येथे काही दार व्यापाऱ्यांविरुद्ध एफ आय दाखल करण्यात आल्या माननीय उच्च न्यायालयात वीट पेटिशन्स दाखल करण्यात आल्या आमच्या विभागाने देखील सदर प्रकरणी असंख्य चौकशी समित्या नेमल्या होत्या शिवाय नुकतीच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेली कारवाई आणि या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर काल जो अपिलेट अथॉरिटीचा आदेश पारित झालेला आहे तो नक्कीच आनंददायी आहे एक्झॅक्टली exactly. खामगाव सारख्या छोट्या लोकेशनला एक साधारण डाळ व्यापारी जर शंभर कोटी रुपयांपेक्षा अधिक इवेजन करत असेल तर आ, सदर इव्हेजनचा राज्यव्यापी क्वांटम किती असेल याची आपण कल्पना करू शकतो आणि त्यामुळे राज्यभरातील डाळ व्यापाऱ्यांनी बुडविलेला जीएसटी वसूल होणे शासन महसूल संरक्षित होणे या अनुषंगाने शासन प्रशासनाचा धोरणात्मक निर्णय येणे अपेक्षित आहे मात्र गोरगरिबांच्या कष्टाचा घामाचा हा पैसा शासकीय तिजोरीत यायला हवा हीच इकडील कार्यालयाची अधिकृत आणि आग्रही भूमिका असेल अमृत विभागामध्ये डाळ व्यापारांचा अंकेक्षण सुरू करण्यात आलेलं काय माहिती आहे यस नागपूर खंडपीठाचा नुकताच आलेला निर्णय आणि गेल्या महिन्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेली कारवाई यांच्या पार्श्वभूमीवर अमरावती विभागातील सर्वच डाळ व्यापाऱ्यांचे ऑडिट करण्याबाबत आदेश पारित करण्यात आलेले आहे ती बाब नक्की स्वागतार्ह आहे मात्र डाळीवरील कर आकारणीबाबतचे संबंधित नोटिफिकेशन हे केवळ राज्याच्या पाच जिल्ह्यांपुरता मर्यादित नव्हते त्यामुळे राज्यव्यापी ही जी कर्चूकविगिरी करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने धोरणात्मक निर्णय लवकरच होतील अशी अपेक्षा आहे